पुसद आम्हाला एक स्वच्छ, सुंदर, सुशिक्षित, सुरक्षित आणि सुसंस्कृत घडवायचं आहे.
सरळ चला आता बस.
सरळ सरळ बंद करून द्या.
टर्निंगला भारी येते बिल्डर. गजू, त्या मोटरसायकल, त्या स्कूटीवाल्याला हे करा बाहेर.
आणि मित्रांनो, आज मोहिनीताईचा पदग्रहणचा कार्यक्रम चालू आहे. सगळे कार्यकर्ते, नगरसेवक, नगरसेविकासोबत ते पाहिलंच असेल. आणि पूर्ण ब्लॉग पहा, पूर्ण दाखवणार आहोत आपण सगळं ऑफिस वगैरे आज नगरपालिकेचे.
हो, आता काय
इथले मोठे होते.
ते इकडचं.
छान दिसत आहे.
ते तुम्ही टाका ना. हा घ्या तुम्ही. हळद लावा, हळद, हळद हळद लावा, हळद लावा, हळद नाही लावली.
दर्शन करता.
आम्हाला फोटोच लागतो.
आज
काहीच ना करायला नाही.
आज पुसद नगर परिषदचे नगराध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी आपले मावळते नगरपालिका अध्यक्ष आज ताई या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं दर्शन घेऊन ताई या खुर्चीवर आज या शहराच्या विकासासाठी जबाबदारी स्वीकारत आहे. आदरणीय मंत्री महोदय इंद्र नाईक साहेब सुद्धा त्यांच्या सोबत आहेत. त्यांची साथ आणि काकूंची आशीर्वाद, मनोहर भाऊंचे आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे आहे. आपण सर्वांनी त्यांना शुभेच्छा देऊया आणि वसंतराव नाईकांच्या नावाने परत एकदा जय घोष करूया. वसंतराव नाईक की जय, वसंतराव नाईक की जय, संविधान.
मम्मी नहीं पहनाएंगे, मम्मी बड़े हैं.
काकू, काकू.
काकू इकडे.
आता आधी नगरसेवक सोबत फोटो काढून घेते.
चला, जाऊ द्या आम्हाला.
ओके, रेडी, समोर समोर रेडी.
त्यांना काय वाटलं पाहिजे की त्यांना सांगा मी आठवण करा.
करून आदरणीय काकूंच्या हस्ते या ठिकाणी त्यांनी चार्ज स्वीकारलेला आहे. आपण परत तुम्हा सर्वांचे या ठिकाणी मी स्वागत करतो आणि ताईंना विनंती करतो की आपण
दिलं होतं की पुसद आम्हाला एक स्वच्छ, सुंदर, सुशिक्षित, सुरक्षित आणि सुसंस्कृत घडवायचं आहे. आणि आज पदग्रहणचा माझा पहिला दिवस, आज पदग्रहण घेतलाय आम्ही. तो आज मी सगळे HODला आणि CO साहेबांना भेटून एक आढावा करणार आणि त्याच्यानंतर जे आम्ही दिलेले शब्द आहेत त्याला कसं पाळावं लागणार आणि त्याचं कसं नियोजन करायचं आहे ते नियोजन आज आम्ही करणार.
वगैरे कार्यक्रम निश्चित केला का विकासात?
ते आज सगळे बैठक करून आम्ही ठरवणार की काय कोणती पद्धतीने कसं आम्ही माझ्या संकल्पना तसं पण आहे की सगळ्यापेक्षा चांगला वॉर्ड कोणता राहणार, सगळ्यापेक्षा चांगला प्रभाग कोणता आहे, त्याप्रमाणे नगरसेवक पण चांगलं काम करू शकणार आणि ते त्यांच्या सगळे चांगले काम करून ते दाखवणार त्यांच्या प्रभागाला आणि वॉर्डला नंबर 1 वर आणायसाठी. त्या पद्धतीचा विचार केलेला आहे. अजून त्याला इम्प्लिमेंटेशन कसं करायचं आहे त्या आजची आढावा बैठकमध्ये आम्ही ठरवणार.
नगराध्यक्ष.
आघाडी आमची जी घडली आहे त्याच्यामध्ये 5 आमचे 14 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार, त्याच्यासोबत भाजपचे 5 उमेदवार आणि 3 अपक्ष उमेदवार असं आमच्या एकूण 22 लोकांची आघाडी ठरलेली आहे इथे.
महायुती महायुती
महायुती जी सर.
उपाध्यक्ष सभापतीचं वाटप कसं आहे का?
ते मी आपल्याला सांगतो, उपाध्यक्षपद हा भाजपला एक जाणार आहे आणि ते पूर्ण 5 वर्षासाठी दिलेलं आहे. संख्याबळ असतानाही तुम्हाला प्रश्न असेल की भाजपला असं का, तर माझं मत असं आहे की एक राज्यातलं नाही तर देशातलं सर्वात मोठा पक्ष हा भाजप आहे.
संविधानामुळेच मी आज ह्या खुर्चीवर बसू शकलेली आहे. म्हणून भारताच्या संविधानाला आणि त्यांच्या नियमाला पालन करून आणि सगळे लोकांसाठी कसं एकतापूर्वक आम्हाला काम करायचं ते एक लक्ष देणार आणि श्रीमद भगवद्गीता ते सर्वस्व आहे, त्यांच्या ज्ञानानेच आपण सगळे ज्ञान घेऊ शकतात. तो ह्या दोन्ही विषयाला मी खूप मानते, म्हणून ह्या दोन्ही पुस्तक सोबत इथे आलेली आहे की त्या पुस्तकला जेव्हा मी वाचन करते आणि असं पुस्तकचं वाचन करून त्याचं आचरण पण झालं पाहिजे, म्हणून ह्या पुस्तक माझ्यासोबत नेहमी इथे राहणार.
ताई, तुम्ही स्वच्छ
नगराध्यक्ष, नगरसेवक आणि पूर्ण प्रशासनाची जबाबदारी आहे की पुसदला स्वच्छ ठेवायचे. पण याच्या सोबत सोबत मी पुसदचे सगळे नागरिकांना विनंती करते की ह्या फक्त एक दिवसच्या काम नाही आहे, हे 365 डेज चालणारं काम आहे आणि ह्याच्यामध्ये लोकसहकार्य, लोकसहभाग खूप आवश्यक आहे. तो लोकांना पण विनंती करते, जेव्हा जेव्हा जिथे जिथे आम्ही स्वच्छता करत आहे तो पुसदचे नागरिक पण या जागरूकतामध्ये, या लोकसहकार्यामध्ये आमचा साथ द्यावं आणि जास्तीत जास्त स्वच्छतामध्ये कसं आम्हाला सहकार्य देऊन पुसदला स्वच्छ ठेवता येईल एवढा नागरिकांचा सहकार्य आम्हाला नक्की लागणार.
पुसदकरांची तीव्र.
ठीक आहे, ओळख झाली तिथेच बसता आपण सगळे की वेगळे वेगळे? अच्छा,
ताई, हे आपलं
हा, अच्छा अच्छा, म्हणजे घरचे जे आपण घर टॅक्स वगैरे पण द्यायचं.
सांगा ताई.
अच्छा, चांगलंपणे करा. पुसदला स्वच्छ खूप महत्वाचे. आपण बैठक करू आणि करू.
गुच्छ.
मित्रांनो, ते व्हिडिओ पाहिलाच असेल. आज मोहिनीताईचे नगराध्यक्ष झालेले आहेत. त्यांचं पदग्रहणचा प्रोग्राम होता, तर त्यांनी केलेला आहे. सगळे ऑफिस वगैरे फिरणं झालेलं आहे. आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट्स करसाल, सबस्क्राईब करून लाईक करसाल.